नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता दसरा दिवाळी येते आणि अशा वेळी आपल्या नारी सारीजमध्ये एक सुंदर अशी खास गिफ्टिंग ऑफर आलेली आहे. येस, पाच हजाराच्या खरेदीवरती तुम्हाला मिळणार आहे ओरिजिनल तक्षशिला पैठणी गिफ्ट, अगदीच फ्री मिळणार आहे. तुम्ही पाहू शकताय, आत्ता जी मी सुंदर अशी तक्षशिला पैठणी वेअर केली आहे ती तुम्हाला पाच हजाराच्या खरेदीवरती गिफ्ट म्हणून मिळणार आहे. हा तर यातला येलो कलर झाला, यात कलर ऑप्शन्स देखील मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकताय अतिशय सुंदर सुंदर असे तक्षशिला पैठणीचे कलर इथे पाहू शकताय. रॉयल ब्ल्यू आहे, ऑरेंज आहे, स्काय ब्ल्यू आहे, राणी कलर आहे आणि आता जो मी वेअर केला तो येलो कलर आहे आणि ही ओरिजिनल असणार आहे. नारी सारीज म्हटल्यावरती नेहमीच काहीतरी खास ऑफर येत असतात आणि सणासुदीला नारी सारीज हे एकमेव शॉप आहे जिथे एवढ्या भरघोस ऑफर चालू असतात. तेव्हा तुम्ही लवकरात लवकर या. आणि हे तर झालं पाच हजाराच्या खरेदीवरचं. दहा हजाराच्या खरेदीवर देखील एक नारायण पेठ पैठणी, ओरिजिनल नारायण पेठ पैठणी तुम्हाला गिफ्ट म्हणून मिळणार आहे. मी तुम्हाला इकडे डेमो दाखवते, तुम्ही पाहू शकताय अशी सुंदर अशी रॉयल शायनी ओरिजिनल नारायणपेठ पैठणी मी आता वेअर केली आहे. येस, आपल्या नारी सारीजमध्ये दसरा दिवाळी स्पेशल ऑफर चालू होणार आहे. बावीस सप्टेंबर ते चोवीस ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर असणार आहे. दहा हजाराच्या खरेदीवरती तुम्हाला ही सुंदर अशी ओरिजिनल नारायणपेठ पैठणी गिफ्ट म्हणून मिळणार आहे. अत्यंत ट्रेंडिंग साडी आहे, आपण जिकडे जाऊ तिकडे हीच साडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि इतकी सुंदर साडी तुम्हाला नारी साडीतर्फे गिफ्ट म्हणून मिळणार आहे. काय म्हणू, एक युनिक पीस आहे, कॅटलॉग पीस आहे, सुंदर असा कलर आहे. तुम्ही पाहू शकताय सुंदर असा याचा पदर देखील आहे, अत्यंत सुंदर काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे पाच हजाराच्या खरेदीवरती देखील तुम्हाला तक्षशिला ओरिजिनल तक्षशिला पैठणी अगदी फ्री मिळणार आहे, गिफ्ट म्हणून मिळणार आहे. तेव्हा या दसरा दिवाळीला तुम्ही नारी सारीजमध्ये आवर्जून या. बावीस सप्टेंबर ते चोवीस ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर आहे. या ऑफरचा लाभ घ्या. तुमच्या मैत्रिणींना, आईला, बायकोला सगळ्यांना घेऊन या, ते खुश होणार आहेत. लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे आणि त्यातही पाच हजारच्या खरेदीवरती तक्षशिला पैठणी आणि दहा हजाराच्या खरेदीवरती सुंदर अशी नारायणपेठ पैठणी तुम्हाला फ्री मिळणार आहे, गिफ्ट म्हणून मिळणार आहे. तुम्ही पाहू शकताय तक्षशिला पैठणीमध्ये सुंदर सुंदर कलर अवेलेबल आहेत. ग्रीन कलर आहे, इकडे मजेंटा कलर आहे, येलो आहे, पिंक कलर आहे, स्काय ब्ल्यू आहे, ऑरेंज आहे, डार्क ब्ल्यू आहे आणि इकडे पाहू शकताय आपली नारायणपेठ पैठणी आहे, रॉयल आहे. सगळ्या साड्या अत्यंत सुंदर, लाईट वेट आणि ओरिजिनल आहेत. नारी सारीज म्हटल्यावरती ऑब्व्हियसली क्वालिटीमध्ये कधीच कॉम्प्रोमाइज नसतं.
तेव्हा लवकरात लवकर या आणि दसरा दिवाळीला या सुंदर आणि स्पेशल गिफ्टिंग ऑफरचा लाभ घ्या. नारी साडीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या, अशा सुंदर साड्यांची खरेदी करा, सुंदर सुंदर गिफ्ट्स मिळवा आणि सुंदर दिसा.